पंचायत समिती या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज महाराष्ट्राचे नेतृत्व करणारे शिवतारे बापू आपल्या तालुक्यात आलेले आहेत आणि तिथं अमृतेश्वर या देवाचं दर्शन घेऊन, त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी इथं आलेले आहे. त्यांनी नारळ वाढून आज आपल्याला सगळ्यांना ते मार्गदर्शन करणार आहे. यासाठी सर्व तालुक्यातील कार्यकर्ते, कुलदीप कोटे, माझे सर्व कार्यकर्ते आणि आपले महिला मंडळ यांचं सर्वांचं प्रथमतः आभार मानतो. आणि विषय कसा निवडणुकीचा आहे, निवडणुकीमध्ये बापू जर सांगायचं म्हणलं तर माझ्याकडं आमचं निवडणूक चालली होती. निवडणूक चालली असताना आम्हाला म्हणले ते तिकीट देऊ, तर मला थोडी म्हणजे शंका होतीच की हा काहीतरी करील, म्हणून मी एक दिवस कुलदीपला बोलवलं सुद्धा. कुलदीप माझ्याकडे आला, पण कुलदीपनी सांगितलं मोठ्या मनाने की भाऊ, तुम्हाला जर तिथं तिकीट मिळालं तर माझ्याकडे येता येऊ नका, मग तुम्ही त्या तिकिटावर लढा. पण हे वाक्य काही नव्हतं. निवडणुकीच्या सुरुवात झाली, आम्हाला बसवलं तिथं आपल्या शेजारी की भाऊ, सकाळी 10 वाजता या, तुमच्या पोराला तिकीट देतो. बापू, तुम्हाला सांगायचं बरं का की आम्ही 10 वाजता गेलो, आम्ही पोपटराव आमचे जोडीदार होते. सकाळीपासून आम्ही 2 वाजेपर्यंत त्या शेजारी बसलो. आमच्या समोर जे पंचायत समितीचे फॉर्म भरले, आमच्या समोरच्या माणसाला लावलं. आता हे झाल्यानंतर मला असं वाटलं आपल्याला जिल्हा परिषदचा फॉर्म मिळेल, पण शेवटच्या क्षणापर्यंत 7 मिनिटं राहिली होती. 7 मिनिटामध्ये या माणसाने कपट केलं आणि माझ्या पोराचं तिकीट नाकारलं. नाकारू द्या, पण परमेश्वर ज्या वेळेला जाग्यावर म्हणजे मदतीला धावतो त्यावेळेला नेमका कुलदीपचा फॉर्म तिथं माणसं घेऊन बसली होती. परमेश्वर बघा बापू, सांगायचं म्हणजे की त्याच्या त्या फॉर्मचा एबी फॉर्म काढला आणि आमच्या फॉर्मला 7 मिनिटं, शेवटच्या 2 मिनिटात त्या प्रांतसाहेबांनी फॉर्म घेतला आणि ते आपल्या स्वतःची टाचणी लावली. काय करायचे काय? मला सांगतो लेका, 40 वर्ष तुला मदत केली लेका, नाहीच काय पाहिजे तुला, जाऊ दे सगळं, मला काय फरक पडत नाही आणि मी तुला वाईट बोलायचं काही कारण बी नाही, पण परमेश्वर त्याची झाडाझडती दिल्याशिवाय कधी राहणार नाही. फसवाय नको. मी काय असा बारीक सारीक नाही का, त्याच्या डोक्यात होतं की याला इकडे तिकीट नाही मिळालं, पण ह्याच्यापासून बाजू झाला पाहिजे कोणती बसलं. आज तुम्हाला सांगतो मी की आपण पंचायत समिती, जिल्हा परिषद दोन्ही वाटलं, तिन्ही वाटलं जोड निवडून आणणारच.
आणि निवडून आणल्यानंतर पुढच्या वेळेला कुलदीप कोंडे हा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा भविष्य सांगतो. तू प्रत्येकाने ताकद आजमावू नका, प्रत्येकाने कोणाला फालतू म्हणू नका ना. अरे तुमची ताकद काय आहे? मग तू कसं पडला? असं होतं ना. असं नाही, परमेश्वर ज्याला त्याला देतो. मला फक्त आता वाईट बोलायचं नाही, फक्त मी सारखं तोंड आवळतो या, नाही तर मी नाही हो कमी बोलणार म्हणून. हा नाही, म्हणजे मी स्पष्ट बोलणार माणूस आहे. मी काय कोणाचं खाल्लेलं नाही, मी कोणाचं काय घेतलेलं नाही. 30 वर्ष बापू कारखान्यावर आहे. मी माझ्या वाटेप्रमाणे चहा सुद्धा पेलो नाही, म्हणजे प्यायचो, फक्त पैसा कोणाचा घेतला नाही. मी माझे पैसे लावले, माझे दोन वेळा तीन वेळा. शेवटचे 50 लाख रुपये मी त्याला दिले ती डिस्प्ले करायला. 50 लाख बाकी पडले, आपण सगळ्यांनी देऊ. अहो कशाचं मी दिलं 50 लाख रुपये? 2 वर्ष बापू पैसे दे. काय तुम्हाला सांगायचे नाही, पैसे घेतले घेऊन मी कसं होतं ऐकून घ्या. पैसे मी मागायला लागलो तर हा पोपट सुखी आणि विकास मोठे व्हायचे होता. म्हणजे अहो ते तुमचं अंतराचं वाकडे आणि काय माझा पैसा तू वाकडे काय करणार? हा तसं नाही म्हणलं, मला पैसे. त्यांनी लावला फोन, अहो भाऊ नाही मला पैसे पाहिजे, ते काय लटपट चालत नाही, त्याला झटक्यात पैसे, फक्त त्याचं व्याज नाही मला नाही मला परमेश्वराने म्हणून काय कमी. हा आणि तुम्ही आपण या निवडणुकीमध्ये एक वेळ तर वाईट बोलायचं नाही, पण मला का तुम्ही वाईट बोललो तर मी सोडत नसतो बरं का, हे सांगून ठेवतो. आणि ही निवडणूक आपण जिंकणार आहे तुमच्या सगळ्यांच्या कृपेने, ताकदीने ही निवडणूक जिंकायची. फक्त मला उघड पडायचं होतं, हे त्याच्या डोक्यातनं निघून गेलं. आम्हाला परमेश्वरांनी देव भेटला, त्याचा फार म्हणजे देव आहे ना. तर आपण काही करा, कसल्या परिस्थितीत बापूसारखी माणसं मागे. तुम्ही कुणी तालुक्यातली जी माणसं आहेत ना, एक दोन दोनचं पत्र बापू द्या, त्यात लगी मंजूर बसल्या बसल्या चार का मंजूर केलं, काही विशेष काही आहे, म्हणजे एवढी ताकद आहे त्यांच्या शब्दामध्ये. कुठलाही कार्यकर्ता गेला तरी काम करणार. आणि आज आपण कसल्या परिस्थितीत काही असलं तरी आपल्या ह्या सीटा निवडून आणायचं. माझी एकच विनंती आहे, जरी समजा कोणी चुकला असला, आम्ही जर काही चुकलो तरी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी एक मदत करावी. आणि आमचा महादेव आणि जे सगळे जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवार सगळ्या वार्डचे जिथे जिथे काय ताकद लावायची तेवढी लावावी. आणि तुम्ही आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं, पत्रकार बंधूंनी सुद्धा आमचं ऐकून घेतलं, त्यामुळे तुमचे आभार मानतो. आणि पुढला निवडणुकीचा कारभार बापूंच्या मार्गदर्शन चालणारे, कुलदीपच्या मार्गदर्शन, फक्त स्वतःच तिकीट दुसऱ्याला देणारा माणूस हा एकच कुलदीप, दुसरा कोणी.
म्हणजे अशी माणसं जन्माला येणं म्हणजे मोठं आहे का, सोपं आहे का? जो माणूस स्वतःच तिकीट देतो तो म्हणायला असं निवडून आला असता की काही येत नाही असं नाही का? त्याला कधी पराजय. आता कसं होतं, मोठं झालं, मोठ्यामध्ये त्याला झालं नुकसान, पण आता होणार नाही एवढंच मी सांगतो. आणि पुढील आपण सर्वांनी आला इथं त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो आणि सगळ्यांनी एकजुटीने काम करू. बापू आपल्या मागे, कुलदीप आपल्या मागे, सगळ्यांचं मी ऐकून घेतो आणि इथं थांबतो.